सूर्य आग ओकत असल्याने उन्हाच्या झळांनी राज्य भाजून निघत आहे. विदर्भात उन्हाचा चटका अधिक असून मंगळवारी म्हणजेच काल बावीस एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये चंद्रपूर येथे देशातील उच्चांकी पंचेचाळीस पूर्णांक सहा अंश तापमानाची नोंद झाली. आज तेवीस एप्रिल रोजी विदर्भात उष्ण लाटेचा तर कोकण आणि मराठवाड्यात उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा आहे. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मंगळवारी म्हणजेच काल बावीस एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये चंद्रपूरसह ब्रह्मपुरी येथे पंचेचाळीस अंश सेल्सिअस, अमरावती, अकोला येथे चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तर नागपूर, वर्धा, यवतमाळ, सोलापूर, गडचिरोली येथे त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. तर जळगाव, जेऊर, मालेगाव, धाराशिव, परभणी, गोंदिया आणि वाशिम येथे पारा बेचाळीस अंशापार होता. आज तेवीस एप्रिल रोजी विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर येथे उष्ण लाट येण्याची शक्यता आहे. तसंच कोकणातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, मराठवाड्यातील बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका तापदायक ठरण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.